नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हे प्रत्येक माणसाबद्दल नाही आहे. हे आपल्या समाजात बरेच लोक असले असतात, म्हणून कृपया करून कोणीही हा व्हिडिओला पर्सनल घेऊ नये. स्त्रियांचे उत्तान कपडे हे केवळ एक निमित्त आहे. लैंगिक अत्याचारासाठी स्त्रियांनाच दोषी ठरवण्यासाठी शोधलेला तो एक सोपा मार्ग आहे. स्त्रियांवरील अत्याचारामागचं खरं कारण पुरुषांना आपल्या लैंगिकतेवर नियंत्रण ठेवता येत नाही हे आहे. लिंगभेद दूर करून स्त्रियांना समानतेची वागणूक देऊन त्यांच्यावरील छेडछाड, अत्याचार हे थांबवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजे. पण अलीकडे तरुण मुलींचेही चुकीचे वर्तन वाढत असल्याचे आपण बघतो. मुली अनेकदा तोकडे उत्तान कपडे घालून बिनधास्तपणे फिरत असतात. त्यांच्या असे कपडे घालण्याने तरुणांच्या, पुरुषांच्या भावना चाळवल्या जात असतील आणि त्यातून जर मुलींची छेड काढली जात असेल व त्यांच्यावर लैंगिक अत्याचार होत असतील तर त्याला दोषी कोण? मुलींवर सध्या होत असलेल्या लैंगिक अत्याचारांना मुलीही तेवढंच जबाबदार आहेत असं वाटत नाही. मला सांगा, पुरुषाप्रमाणे स्त्रियांना स्वतःच्या इच्छेनुसार त्यांना ज्यात कम्फर्टेबल वाटेल तो पोशाख घालण्याचा अधिकार आहे ना? सार्वजनिक हिताला बाधा येणार नाही याची काळजी घेऊन त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांनी कपडे परिधान केले तर त्यात काय चुकीचे वर्तन दिसते? जे लोक म्हणतात की उत्तान तोकडे कपडे घातल्यामुळे मुलींवर लैंगिक अत्याचार होतात, हे जर क्षणभर गृहीत धरले तर समाजात लैंगिक अत्याचाराला ज्या बळी पडतात त्यात तोकडे कपडे घालणाऱ्या मुलींची संख्या लक्षणीय असायला हवी. परंतु प्रत्यक्षात वस्तुस्थिती तशी नाही. छेडछाड किंवा लैंगिक अत्याचार कुठल्याही वयातील मुलीवर, महिलेवर झालेले आढळतात की बहुधा पंजाबी ड्रेस, सलवार कमीज, साड्या नेसलेल्या महिलांवरच अधिक अत्याचार झाल्याचं एकंदर सरासरी आकडेवारीतून निदर्शनास आलं आहे. तुम्ही जर वर्तमानपत्र, टी व्ही वाहिन्यावरील बातम्या नीट पाहत असेल तर तुम्हाला पाच सहा वर्षाच्या मुलीपासून ते अगदी बासष्ट वर्षाच्या वृद्धेवरही अमानुष शारीरिक अत्याचार झाल्याच्या बातम्या ऐकायला, वाचायला मिळतील. या शारीरिक अत्याचाराला बळी पडलेल्या सगळ्याच स्त्रिया काय उत्तान कपडे घालून समाजात फिरत होत्या? तेव्हा मुलींनी उत्तान कपडे घालणं आणि त्यांच्यावर होणारे शारीरिक अत्याचार यांचा काहीही संबंध नाही. स्त्रियांच्या छेडछाडीमागे किंवा शारीरिक अत्याचारामागे विशिष्ट पुरुषी विकृतीच कारणीभूत असते.
इथे एक उदाहरण देते. भारतातल्या किंवा एकूणच जगभरातल्या विविध आदिवासी जमातीत आजही महिला अर्धनग्न अवस्थेत सर्वत्र वावरत असतात. अगदी सार्वजनिक ठिकाणीही त्या तशाच मोकळेपणी फिरतात. पण म्हणून आदिवासी पुरुषांनी त्यांचा लैंगिक छळ केल्याचं उदाहरण सापडत नाही. तेव्हा स्त्रियांचे उत्तान कपडे हे केवळ एक निमित्त आहे. लैंगिक अत्याचारासाठी स्त्रियांनाच दोषी ठरवण्यासाठी शोधलेला तो एक सोपा मार्ग आहे. स्त्रियांवरील अत्याचारामागचं खरं कारण पुरुषांना आपल्या लैंगिकतेवर नियंत्रण ठेवता येत नाही हे आहे. किंबहुना स्त्रियावर सत्ता गाजवणं, आपलं वर्चस्व सिद्ध करणं यासाठी देखील अनेकदा महिलावर अत्याचार होत असतात. म्हणजेच मुलींवर होणारे संभाव्य लैंगिक अत्याचार आणि त्यांनी घातलेला पोशाख किंवा त्यांच्या वय, देश, जात, स्थळ यांचा काहीही संबंध नसतो हे सगळेजण लक्षात घ्यायला हवं आणि समजूनही घ्यायला हवं. तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.